नमस्कार शेतकरी मित्रांनो, गावठी फार्म या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला देखील बेड पद्धतीने कांदा लागवड करायची आणि बेडवरती ठिबक हातरायचे, परंतु तुमच्या मनामध्ये देखील प्रश्न असेल की बेडसाठी आपण किती mmचं ठिबक हातरलं पाहिजे की जेणेकरून आपला बेड चांगल्या पद्धतीने सरदल. तर आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला सांगणार आहे की किती mmचं ठिबक पाहिजे आणि बेड देखील किती फुटा रुंदीचा बेड पाहिजे. तर त्यापूर्वी जर आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ देखील लाईक नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, बेडचा जर विचार केला आपण सुरुवातीला तर आपण बेड काढलेले 4 फूट रुंदीचे बेड आहेत आपले, बघू शकता आपण. बेड काढते वेळेस बेड यंत्रणेने बेड न काढता तुम्ही जे पण आपलं ऊस काढण्या सरी काढण्याचं यंत्र असते त्या सरी काढण्याच्या यंत्राच्या सहाय्याने आपण बेड काढले पाहिजेत. तर मी असं का म्हणतोय, तर शेतकरी मित्रांनो, आता पावसाचे दिवस चालू आहेत आणि पावसाच्या दिवसामध्ये सारा यंत्र किंवा बेड यंत्र काढण्यासाठी आपल्याला जास्त प्रमाणामध्ये मातीची आवश्यकता असते. परंतु आता पावसाचे दिवस चालू आहेत त्यामुळे माती रानामध्ये जास्त प्रमाणात नसते, चिखल जास्त प्रमाणात असतो. त्यामुळे जर आपण सरी काढण्याच्या यंत्राने जर काढलं तर सरी काढण्याचे यंत्र जमीन उकरून माती काढतं, त्यामुळे शक्यतो सरी काढण्याच्या यंत्रानेच आपण बेड काढले पाहिजेत. बेड काढते वेळेस 4 फूट रुंदीचे बेड काढायचे, जेणेकरून आपल्याला कांदा देखील चांगल्या पद्धतीने राहील. आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न आला की किती mm ठिबक 4 फूट बेडसाठी किंवा कांदा लागवड करते वेळेस हे निवडलं पाहिजे. तर हे निवडते वेळेस याच्यावरती बऱ्याच गोष्टीवरती अवलंबून असतं की आपल्याला किती mm ठिबक पाहिजे, तुमची मोटर किती HPची, तुमचं रान किती लांबी किंवा रुंदीचं आहे, ह्या सर्व सविस्तर गणित जर तुम्ही काढलं तर 5 HPच्या नंतरची 5 HP पर्यंतची मोटर जर असेल आणि साधारणपणे 1 एकर जर क्षेत्र असेल आणि 4 फूट बेड जर तुम्ही काढला तर माझ्या माहितीस तो 16 mm हे ठिबक वापरणं शक्यतो टाळा. तुम्ही 20 mm हे ठिबक वापरलं पाहिजे. त्याचं कारण काय, तुम्हाला कारण देखील सांगतो. जर आपण 16 mm ठिबक वापरलं, मोटर देखील लोड सहन करते 16 mmला, असं नाही की मोटर देखील तुमची सहन करू शकत नाही, परंतु 4 फूट बेड आहे आणि 4 फूट बेड सरदण्यासाठी आपल्याला जास्त प्रमाणामध्ये पाणी लागते. मग 16 mm पेक्षा 20 mm मध्ये जास्त प्रमाणामध्ये पाणी बसतं, जास्त प्रमाणामध्ये सेकंदी ते थेंब पडतात.
ते ठेंब देखील जास्त प्रमाणामध्ये फास्ट पडतात, कारण की पाणी जास्त प्रमाणात असते, त्यामुळं रान देखील लवकरात लवकर आपलं ओलं होतं आहे. त्यामुळे निवड करते वेळेस साधारणपणे 16 mm ठिबक न वापरता आपण 20 mm ठिबक हे कांदा लागवड किंवा कांद्यावरती बेड लागवड करते वेळेस हे आपण वापरलं पाहिजे. साधारणपणे लागवड ही 4 फूट बेडवरती केल्यानंतर त्याला ओलं होण्यासाठी बेड पाण्याची आवश्यकता जास्त असते, कारण की ह्याच्यामध्ये पाटाने आपल्याला पाणी देता येत नाही. पाटाने जरी आपण पाणी दिलं तर साधारणपणे 1 फुटापर्यंत पाट हा सरदू शकतो. अलीकडून 1 फूट आणि पलीकडून 1 फूट आणि मधलं जे अंतर आहे 2 फुटाचं, ते 2 फुटाचं अंतर आतमध्ये कोरडं राहू शकते. त्यामुळे बेडवरती 100% ठिबकचा वापर करावाच लागतो. तुमच्या प्रश्नाचं उत्तर देखील तुम्हाला मिळेल असेल की 20 mm हे ठिबक कांदा लागवड बेडवरती करण्यासाठी सर्वात उपयुक्त आहे. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ जर माहितीपूर्ण वाटला असेल, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब नक्की करा. तर नंतर भेटू अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये. त्यापूर्वी आपले धन्यवाद व्हिडिओ बघितल्याबद्दल.